नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत अशा कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि सगळ्यांकडेच कापण्या बनवण्याची लगबग चालू झालेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर आपण कापण्या बनवल्या तर या कापण्या महिनाभर छान टिकून राहतात. त्याचबरोबर आपण यामध्ये एक असा पदार्थ मिक्स करणार आहोत की ज्यामुळे कापण्यांची चव अप्रतिम अशी होते. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी कापण्या बनवण्यासाठी आपण 1 कप एवढा गूळ घेतलेला आहे. तर हा साधा गूळच आहे, तुम्हाला ऑर्गॅनिक गूळ वापरायचा असेल तरीसुद्धा तुम्ही ऑर्गॅनिक गूळ घेऊ शकता. तर गूळ मी विळीवरती चिरून घेतलेला आहे आणि हा 1 कप एवढा गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दूध मिक्स करायचं आहे. तर या ठिकाणी 1 कप एवढं दूध मिक्स केलेलं आहे. आपल्याला हा गूळ आता पूर्णपणे दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच तो पूर्णपणे विरघळला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला आता मिक्स करायचा आहे. तर या ठिकाणी आपण गूळ वापरलेला आहे. तुम्ही गूळ पावडर वापरली तरीसुद्धा चालेल, कारण गूळ पावडर ही दुधामध्ये पटकन विरघळली जाते, कमी वेळामध्ये विरघळली जाते. तर आता आपण हाताने व्यवस्थित अशा गाठी मोडून गूळ मिक्स केलेला आहे, पाहू शकताय अशा प्रकारचं मिश्रण तयार होतं. तर आपण या ठिकाणी कापण्या बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा उपयोग करत आहोत. गव्हाचं पीठ आपण चाळून घ्यायचं नाहीये, तर हे कोंड्यासहित आपण गव्हाचं पीठ यामध्ये वापरणार आहोत. त्यासाठी आपण 4 कप एवढं गव्हाचं पीठ या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. आता या पिठामध्ये 2 टेबलस्पून एवढं बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे खुसखुशीतपणा आपल्या कापण्यांचा वाढणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला 2 चमचे एवढी सौंफ वापरायची आहे. सौंफ वापरल्यामुळेच आपल्या कापण्यांना टेस्ट अप्रतिम अशी येते. आणि त्यासोबत आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला तेलसुद्धा ॲड करायचं आहे. तर हे कच्चं तेलच आपण यामध्ये 2 टेबलस्पून एवढं घातलेलं आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स पहिल्यांदा आपण हाताने मिक्स करून घेऊया. म्हणजे पिठामध्ये आपण दूध आणि गुळाचं मिश्रण एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. जेव्हा आपण दूध आणि गूळ एकत्र मिक्स करून पीठ व्यवस्थित मळून घेतो, त्यानंतर आपण लागेल तेवढं पाणी आपण यामध्ये घालून गोळा बनवणार आहोत. सुरुवातीला आपण दुधामध्येच हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी पाण्याऐवजी दुधाचा उपयोग केलेला आहे. तुम्हाला जर दुधाऐवजी पाण्याचा उपयोग करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण दुधामध्ये हे पीठ मळल्यामुळे या कापण्या आपल्या महिनाभर छान टिकून राहतात, अजिबात खराब होत नाहीत. आता दूध मिक्स झाल्यानंतर आपण
थोडं थोडं करून पाणी घालून पीठ मळणार आहोत.
तर आपल्याला पिठाचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे आणि अगदी घट्ट असा गोळा आपल्याला बनवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीला पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साधारणपणे पाव कप एवढं पाणी लागलेलं आहे आणि आपलं पीठ मळून झालं आहे. तर आता हे पीठ आपल्याला भिजू द्यायचं आहे. त्यासाठी वरून आपण 1 चमचा तेल याला लावायचं आहे आणि एकदा तेल लावून झालं की आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी छान भिजू द्यायचं आहे. आता 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत, पीठ छान भिजलेलं आहे, आपण पाहू शकताय. तर परत एकदा आपण हा गोळा छान मळून घ्यायचा आहे आणि आता आपण याचा छान असा गोळा बनवून घेऊया. गोळा बनवताना हाताने एकसारखा असा मळून घ्यायचा, त्यामुळे काय होतं की आपण लाटणार आहोत त्यावेळी याला चिरा जाणार नाही, त्यासाठी आपण हातानेच याला एकसारखं असं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी बोर्डवरती थोडंसं तेल लावायचं आणि गोळ्याला आणि लाटण्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लाटताना हा गोळा पोळपाटाला किंवा बोर्डला चिकटत नाही. आता एकसारखं असं जाडीवरती आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं आपण याला लाटून घेतल्यानंतर आपण यावरती खसखस पेरणार आहोत. तर पहा, इतपत जाडीचा आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि यानंतर आपण यावरती खसखस पेरणार आहोत. तर एक चमचाभर खसखस आपण हाताने स्प्रेड करायची आहे. त्यानंतर खिसलेलं खोबरंसुद्धा आपण यावरती घालणार आहोत. तर खोबरं घालणं ऑप्शनल आहे, पण खोबरं हे कापण्यांसोबत खूप सुंदर लागतं, त्यासाठी सुकं खोबरं खिसूनच यामध्ये वापरायचं आहे. आता परत एकदा आपण हे लाटून घ्यायचं आहे. लाटण्याने एकसारखं असं पसरवून घ्यायचं. तर यावर लावलेली खसखस आणि खोबरं हे लाटल्यानंतर एकसारखं असं कापण्यांमध्ये बसून जातं, म्हणजे तळताना ते बाहेर येत नाही किंवा तेलामध्ये सुटत नाही. त्यासाठी परत एकदा आपण याला व्यवस्थित लाटून घ्यायचं. आता जेवढ्या आपण या कापण्या पातळ लाटून घेणार आहोत तेवढ्या ह्या खुसखुशीत होतात आणि जेवढ्या आपण जाड ठेवू तेवढ्या आपल्याला या मऊसूद होतात. तर तुम्हाला जर खुसखुशीत कापण्या आवडत असतील तर तुम्ही या पोळीला थोडंसं पातळ लाटू शकता. आता आपण याला उभे कट द्यायचे आहेत आणि थोडंसं तिरका पोळपाट करून आपण याला तिरके कट देणार आहोत, म्हणजे याला कापण्याचा शेप तयार होतो. तर या पद्धतीनं आपण कापण्याचा शेप आता तयार केलेला आहे.
तर इतपत जाडीची आपली कापणी झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये या सर्व कापण्या काढून घेऊया. सर्वच कापण्या आपण याच पद्धतीने तयार करणार आहोत. सुरुवातीला आपण कापण्या सर्व लाटून घ्यायच्या आहेत आणि प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत.
कापण्यांचा शेप थोडासा छोटा किंवा थोडा मोठा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. या ठिकाणी मी मध्यम आकाराच्या अशा कापण्या केलेल्या आहेत.
आता आपण दुसरी पोळीसुद्धा याच पद्धतीने लाटूया. मीडियम थिकनेस ठेवून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना थोडंसं तेल लावायचं म्हणजे पोळी पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. आता हे मिश्रण आपलं परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे हे पीठही अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यामुळे पोळी लाटताना अजिबात पोळपाटाला चिकटत नाही. आणि थोडीशी जाडसर पोळी लाटून झाली की आपण यावरती खसखस पेरायची आहे आणि त्याचसोबत सुकं खोबरंसुद्धा आपण यावरती घालायचं आहे. आपण या ठिकाणी अगदी पारंपरिक पद्धतीनं कापण्या बनवत आहोत. पूर्वीच्या काळी कापण्या बनवून घरोघरी वाटल्या जायच्या किंवा पाहुण्या रावळ्यांमध्ये सुद्धा वाटल्या जायच्या, त्यामुळे ह्या कापण्या जास्त प्रमाणात बनवल्या जायच्या आणि पूर्ण आषाढ महिना ह्या कापण्या देण्याघेण्यामध्ये जायचा. तर या पद्धतीनं आता आपण खसखस आणि खोबरं लावल्यानंतर लाटून घ्यायचं आहे आणि कडा कापून घ्यायच्या आहेत. आपल्याला चौकोनी असा शेप द्यायचा आहे. तर पोळीला चौकोनी शेप दिल्यामुळे याच्या कापण्या बनवून आपल्याला सोपं जातं. त्यासाठी कडा कापून घेतल्यानंतर आपण याला उभ्या चिरा द्यायच्या आहेत आणि त्यानंतर थोडासा तिरका कट देऊन आपल्याला कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. या कापण्या आपण गुळामध्ये बनवत आहोत, त्यासोबत दूधसुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे चवीला अगदी अप्रतिम अशा होतात आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत. तर या कापण्या आता आपण काढून घेऊया. कापण्या एकावर एक ठेवल्या तरी त्या अजिबात चिकटत नाही. तर या पद्धतीच्या पारंपरिक पद्धतीने केलेल्या कापण्या अतिशय चवीला अप्रतिम अशा होतात. तर सर्व कापण्या प्लेटमध्ये काढून झालेल्या आहेत. कापण्या कट करण्यासाठी जर आपल्याला अशा प्रकारचं कटर असेल तर कटरसुद्धा आपण वापरू शकतो.
आता कापण्या तळण्यासाठी पहिल्यांदा तेल हे कढईमध्ये गरम करून घ्यायचं. आपण एक कापणी यामध्ये टाकून पाहूया की आपलं तेल छान तापलेलं आहे की नाही. तेल व्यवस्थित तापल्यानंतरच कापण्या यामध्ये सोडायच्या आहेत, नाहीतर त्या कढईला चिकटतात. तर पहिल्यांदा छोटीशी कापणी आपण टाकून पाहूया. या पद्धतीनं कापणी टाकल्यानंतर हलकीशी वर यायला लागली की आपण बाकी सर्व कापण्या सोडायच्या आहेत. एका वेळेला 8 ते 10 कापण्या सोडून आपण तळून घेऊ शकतो. आता कापण्या सोडताना आपल्याला हाय फ्लेम करून ठेवायची आहे, त्यामुळे तेल छान तापलं जातं आणि कापण्या ह्या कढईला चिकटत नाहीत. कापण्या तळताना शक्यतो जास्त प्रमाणात एकदम घालायच्या नाही. 8 ते 10 कापण्या घालून एका वेळेला आपण एक बॅच तळून घ्यायची आहे. आता सर्व बाजूनी हलवून आपण याला गोल्डन रंगावरती तळून घेणार आहोत. कापण्या ह्या अतिशय पौष्टिक असतात, कारण यामध्ये मैद्याचा उपयोग केलेला नसतो आणि या टी टाईम स्नॅक म्हणून सुद्धा आपण बनवून ठेवू शकतो. मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी अशा प्रकारच्या कापण्या बनवून ठेवल्या तर त्यांना बिस्किट वगैरेची आठवण कधी होणारच नाही. एवढ्या या कापण्या चवीला सुंदर होतात. आता गोल्डन कलर आलेला आहे. या कलरवर आल्यानंतर आपण या कापण्या काढून घ्यायच्या आहेत, कारण काढून घेतल्यानंतर सुद्धा थोडासा रंग याचा डार्क होऊ शकतो, कारण तळण्याची प्रोसेस चालू असते. आता आपण संपूर्ण कापण्या निथळून घ्यायच्या आहेत आणि एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेणार आहोत. तर पहा रंग किती अप्रतिम असा आलेला आहे. पुढची बॅच आता आपण तळणार आहोत. तर तेल एकदा छान तापलं की आपण मीडियम गॅस करूनच या कापण्या सर्व तळून घ्यायच्या आहेत. अगदी हाय फ्लेम ठेवल्या तर कापण्या आतून कच्च्या राहू शकतात, त्यासाठी तळताना आपण गॅस हा मीडियमच ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. एकसारखं असं सर्व बाजूनी हलवून घ्यायचं, म्हणजे सर्वच बाजूनी कापण्या व्यवस्थित तळल्या जातात.
पूर्वीच्या काळी पावसाळा म्हटलं की वेगवेगळे तळणीचे पदार्थ केले जायचे, तर त्यामध्ये कापण्या हा अगदी अप्रतिम असा पदार्थ आहे की जो पौष्टिक तर आहेच, शिवाय पोटभरीचा सुद्धा आहे, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरत आहोत. त्यामुळे चहाच्या वेळेला किंवा नाश्त्याच्या वेळेला कापण्या जरी आपण सर्व केल्या तरीसुद्धा चालू शकतात. तर पहा आपल्या कापण्यांना कलर किती सुंदर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया, कारण इतपत कलर आल्यानंतर काढून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर थोडासा कलर याचा डार्क होऊ शकतो. आता सर्व कापण्या व्यवस्थित नितळून आपण काढून घेऊया. तर या पद्धतीने आपल्या पारंपरिक कापण्या तयार आहेत. थंड झाल्यानंतर पहा या किती मस्त अशा आतमधून छान अशा तळल्या गेलेल्या आहेत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. जर कापण्या खूप पातळ लाटल्या गेल्या तर त्या खुसखुशीत होतात आणि जर तुम्हाला मऊसूद कापण्या आवडत असतील तर तुम्ही थोडंसं जाड पोळी लाटली तरीसुद्धा चालू शकताय. तर या ठिकाणी पहा आपल्या कापण्या खुसखुशीत अशा तयार आहेत आणि छान अशा मी त्या एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवलेल्या आहेत. आता या एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या तर महिनाभर छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. पण या महिनाभर टिकण्यासाठी शिल्लक राहतच नाहीत. मुलांना एवढ्या आवडतात की ते 4 दिवसामध्ये संपून जातात. तुम्हीसुद्धा या आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारच्या कापण्या जरूर बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. सोबतच बेल आयकन प्रेस करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण छान अशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.